तर मुंबईमध्ये पहाटेपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात पावसाचा आनंद घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणी या त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. तसंच सर्वसामान्य मुंबईकर नागरिक सुद्धा मरीन ड्राईव्ह परिसरात मोठ्या प्रमाणात दाखल झाले होते. दरम्यान या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त हा तैनात केला गेला आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खबरदारी सुद्धा घेतली गेली आहे. तर मरीन ड्राईव्ह परिसरामध्ये मुंबईकरांनी गर्दी केली होती. पावसाचा आनंद घेण्यासाठी हे सर्व मुंबईकर या ठिकाणी पोहोचले होते. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी, पाहूयात.
मुंबईत पहाटेपासून जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक ठिकाणी मुंबईत पाणी देखील साचलं आहे. सकल भागात मुंबईच्या अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे. त्यासोबत लोकल सेवेवर देखील याचा परिणाम झालेला आहे. मी सध्या आहे मुंबईच्या मरीन ड्राईव्ह परिसरात आणि आपण इथे पाहू शकतात की मोठ्या प्रमाणात नागरिक असतील, त्यासोबत तरुण तरुणी असतील, इथे पावसाचा आनंद घेण्यासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात दाखल झालेले आहेत. मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य मुंबईकर नागरिक असतील, त्यासोबत तरुण तरुणी असतील, इथे मरीन ड्राईव्ह परिसरात दाखल झालेले आहेत. पावसाचा एकंदरीत आनंद घेण्यासाठी इथे उपस्थित झाले आहेत. त्यासोबत आपण जर पाहिलं तर मुंबई पोलीसची एक टीम देखील इथे तैनात करण्यात आली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी देखील शासनाकडनं घेण्यात आली आहे. मोठ्या प्रमाणात इथे पोलीस बंदोबस्त असेल, त्यासोबत महापालिका प्रशासनाचे अधिकारी असतील इथे तैनात झालेले आहेत. तरुण तरुणी जे आहेत त्या एकंदरीत पावसाचा आनंद लुटण्यासाठी मरीन ड्राईव्ह परिसरात दाखल झालेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोयलसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.